C MARATHI, चर्चाही होणारच.
रुई तालुका हातकणंगले सरपंच उपसरपंच पद उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली आहे. यामध्ये राजर्षी शाहू आघाडीच्या गीता सावंत यांची बिनविरोध निवड झाली, तर उपसरपंच पदासाठी झालेल्या निवडणुकीत संदीप दुरुगडे विजयी झाले. यावेळी दोन सदस्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कळंबा तुरुंगातून मतदान केलं. शकिला कोनूर यांनी सरपंच तर शालाबाई साठे यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा काही दिवसांपूर्वी दिला होता. रोटेशन पद्धतीनं संधी दिली असल्यानं राजर्षी शाहू आघाडीकडून गीता सावंत यांचा सरपंच पदासाठी अर्ज भरला होता, तर विरोधी गटाकडून कमल धड्डे यांचा अर्ज भरण्यात आला. तर उपसरपंच पदासाठी सत्ताधारी गटाकडून संदीप दुरुगडे तर विरोधी गटाकडून अवधूत कुलकर्णी यांचा अर्ज भरण्यात आला होता. विरोधी गटाचे सरपंच पदाचे उमेदवार कमल धड्डे यांनी आपला अर्ज माघार घेतल्यानं गीता सावंत या सरपंच पदासाठी बिनविरोध निवडून आल्या. उपसरपंच पदासाठी मात्र गुप्त मतदान घेण्यात आलं. सतरा सदस्य असणाऱ्या सभागृह एक ओबीसी सदस्य अपात्र झाल्यानं सदस्य संख्या सोळा इतकी झाली. उपसरपंच पदासाठीच्या या गुप्त मतदानात सोळापैकी चौदा सदस्यांनी प्रत्यक्ष मतदान केलं, तर दोन सदस्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कळंबा जेलमधून मतदान केलं. या मतदान प्रक्रियेत अवधूत कुलकर्णी यांना सात मते तर संदीप दुरुगडे यांना नऊ मते मिळाले. त्यामुळे संदीप दुरुगडे दोन मतांनी विजयी झाले. विरोधी गटाकडे फक्त पाच सदस्य असताना आणखी दोन मतं वाढल्यानं सत्ताधारी गटाकडून कोणत्या दोन सदस्यांनी विरोधी गटाला मतदान केलं याची उलटसुलट चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. विजयानंतर सत्ताधारी गटाकडून फटाके फोडून गुलालाची उधळण करत आनंद साजरा केला. ही संपूर्ण निवड प्रक्रिया मंडल अधिकारी जानकी मिराशी आणि ग्रामविकास अधिकारी दीपक पाटील यांनी पार पाडली. या प्रसंगी जवाहरचे संचालक अभय काश्मीरे, भाऊसू फासके, पद्मान्ना हेरवाडे, बीबी हुपरे सर, विष्णू सावंत, वैभव पवार, आनंदा झपाटे, युनुस मकानदार आदींनी प्रयत्न केले. सी मराठीसाठी मनोज अथने, रुई.